तर नमस्कार मित्रांनो, तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर मित्रांनो बघा, आता मी चाललो आहे आपल्या कॅनलच्या तिकडच्या भागाकडं. तर तिकडं काहीतरी पहिलं जळान काढून पेटवलं बघा मशीननं. तर आता मी तिकडं चाललो आहे, तर आता तुम्हाला दाखवतो. तर मी आता आपल्या घरापासून लांब चाललो आहे बघा. हे बघा, हे आपल्या पाठीमागचा घरापासून रस्ता आहे मित्रांनो. तर तिकडं चाललो आहे बघा. तर कसं वाटतं आपलं गावाकडचं लोक सकाळ सकाळ बघा. आता सकाळच्या तरी 8:30 वाजलेत बघा मित्रांनो. तर आता तुम्ही व्हिडिओ किती वाजता बघताय ते बघा, तुमचे तुम्हीच बघा. तर आता सकाळच्या 8:30 वाजले, तर आता मी तिकडं वर चाललो आहे. तर बघा तुम्हाला दाखवतो. तर वीटभट्टी कामगारांचं पण जेवण कसं आहे ते पण दाखवतो. तिकडं त्यांच्या खोल्या त्या बघा मित्रांनो. तर आता मी तिकडं जाणार आहे. इकडं बघा मी असं सरळ चालत चाललो. हे आता आपलं पाठीमागचा रस्ता बघा मित्रांनो. तर असं गावाकडचं आपलं लोक आहे. कसं वाटतंय काय नक्की कमेंट करा. आणि विषय काय होतं माहिती आहे का, तर ज्यांनी कोणी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी कोणी आपल्या फेसबुक पेजला फॉलो केलं नाही तर त्यांनी फॉलो करा. तर मित्रांनो मी व्हिडिओ फेसबुकला पण अपलोड करतो आणि यूट्यूबला पण करतो मित्रांनो. तर आणि मित्रांनो इंस्टाग्रामवर पण मला फॉलो करा मित्रांनो. तर it's Prathamesh 8183 असे माझी इंस्टाग्रामचं अकाउंट आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो बघा, आता मी आलो जवळजवळ. तर बघा इकडचं हे काहीच पेरलं नाही मित्रांनो, हे पूर्ण हायच ठेवलं. आता अच्छा पावसाळ्यात तोंडावर जरा पेराचं काहीतरी नियोजन चालू आहे मित्रांनो. तर ह्याची थोडीफार ह्या रानाची लेवल काढायची. बघा पाठीमागं बघू शकता कसं आहे, ह्या रानाची जरा अशी लेवल काढायची. बघा कसं आहे हे रान असं पडाकाचं आहे मित्रांनो. ह्यात रानाची लेवल काढून मग पुन्हा त्याला सगळं पहिल्यांदा लेवल काढायची, मग पुन्हा त्याला रान नांगरून टाकायचं. नांगरल्यावर पुन्हा रोटरायचं, रोटरल्यानंतर ना मग पुन्हा मका किंवा ज्वारी किंवा काहीतरी करून टाकायचं मित्रांनो. तर बघू शकता आपलं सगळं कॅनलपर्यंत मित्रांनो रान असं आहे बघा. तेव्हा ती मित्रांनो, तेव्हा ती पाठीमागचं ब्लॅक दिसतंय का सगळं काळं काळं, तेव्हा ते इकडचं, तर ते तिथपर्यंत सगळं आपलंच शेत आहे मित्रांनो. तर तुम्हाला अजून पुढं जाऊन दाखवतो थोडं. काय होतं माहिती आहे का, की असं उन्हाळ्याचं पण असं टेम्परेचर दिवसा लय असतं ना, त्यामुळं आता ऊन पडायला लागले बघा. आता सकाळच्या वाजले त्या 8:30 वाजले त्या मित्रांनो. थांबा एक मिनटं. हां, तर बरोबर 8:30 वाजले त्या मित्रांनो. तर उन्हाळ्याचं पण खूप टेम्परेचर पडते, त्यामुळं लय अवघड झाले बघा. तर आता इकडं असा विषय आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो बघा अजून थोडं थांबा. त्या दिवशी जेसीबीवाल्याला बोललो होतो, मग ते जेसीबीवाल्याला बोलून सगळं रानातलं साफसफाई बाबळी हे काढून जाळले बघा. हे दिसतंय पाठीमागचं गावात, हे सगळं जाळून घेतलंय बघा. तर आता बघायचं करायचं काहीतरी नियोजन मित्रांनो. इथं मी उभा आहे का, तर बघा ही वाडा आहे मित्रांनो. पण आता काय होतं पावसाळ्यात त्यात ही वाडा फुल भरून चालतंय आणि उन्हाळ्यात पूर्ण कोरडा पडते. उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात, हिवाळ्यात पण 2 महिने चालूच असते, पण हिवाळ्याचे शेवटचे 2 महिने आणि उन्हाळ्याचे 4 महिने, हे जवळजवळ 6 महिने कोरडं असतं. आणि बाकीचं उरलेलं जे 6 महिने तर पावसाळ्यातले 4 महिने आणि हिवाळ्यातले 2 महिने, तर ती कंटिन्यू वाडा चालू असतो बघा मित्रांनो. ही वाडा आहे, हे दिसतंय का बघा, हे हो, ही पाठीमागचा ही वाडा आहे सगळा, पण आता इथं वाळलेलं आहे सगळं, त्यामुळं आता इकडं काही विषय नाही. तर कॅनल बघा मित्रांनो आपल्या शेतात असल्यामुळं एवढं काय विषय नाही बरं का. तर तुम्हाला अजून दाखवतो बघा. तर बघा मित्रांनो, ते पाठीमागच्या वीटभट्ट्याच्या म्हणजे गारकऱ्यांच्या खोल्या त्या मित्रांनो, जे वीटभट्टी कामगार असतात ना त्यांचं तर जीवन मित्रांनो खूपच अवघड आहे, माहिती आहे का तुम्हाला. तर बघा इकडं जळण काढून ठेवलं बघा, तुम्हाला दाखवतो बघा. बघा ते का ढिगार आहे का, ते जळणाचा ढिगार आहे मित्रांनो. आणि इकडचं आपलं गावाकडचं वातावरण असं आहे बघा कसं आहे बघा. इकडचं पण कायच पेरलं नाही बघा, इकडे दिसतंय का. तर बघा ते आपला पाठीमागचा कॅनल आहे. तर तुम्हाला दाखवतो 2 मिनिटं, कॅनलपाशी जातो, दाखवतो तिकडचं सगळं लोक कसं आहे. तर बघा असं आपलं गावाकडचं वातावरण आहे बघा मित्रांनो. तर एक मिनटं आलो आता मी जवळजवळ कॅनलच्या थोडंच जवळ आलो आहे. तर बघा हे मित्रांनो, हे आपला पाठीमागचा कॅनल आहे. ही कॅनलच्या दोन नळ्या येत्या, कारण पावसाळ्यात काय होतं माहिती आहे का, तर सगळं म्हणजे असं खूप ही पाणी येतं बघा इकडं. त्या कॅनलमधनं जास्त पाणी जे वाहतं आहे ना ते असं मित्रांनो खालीपर्यंत पाणी वाहत जातं आहे. तिकडं आपल्या घराच्या अलीकडे ते घास आहे, त्या घासाच्या अलीकडे ते आता तुम्हाला दाखवलं, तिथनं इकडं पाणी आतमध्ये जातं आहे आणि दुसरीकडून तिकडून जाऊन पुन्हा नदीला मिळतं आहे पाणी. त्यामुळे इकडं असा विषय बघा, बघा बघू शकता तुम्ही कसं आहे. तर मित्रांनो आपले व्हिडिओ कसं वाटते ते जरा नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर आता पुढचा व्हिडिओ मी अजून काढणार आहे कॅनलवर जाऊन. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जर तुम्ही वाट बघा व्हिडिओची. तर असा विषय मित्रांनो. तर काय होतं माहिती आहे का, इकडं दिवसभर ऊन आणि टेम्परेचर लय गरम होतं आहे, त्यामुळे काय व्हिडिओ पण काढू वाटत नाही आणि काहीच नाही. तर बघा मित्रांनो असा विषय आहे. मग त्यामुळे मी आता अजून माघारी मित्रांनो घराकडे चाललो आहे. अजून थोडं जरा शेतामध्ये इकडे यायचं आहे, इकडे बघायचं का अजून काय काय करायला लागतंय, काय जरा थोडी रानाची लेवल वगैरे काढून काय तर करावं होतं की काय तर तेवढीच मका ज्वारी काय तर होईल मित्रांनो शेतात तेवढंच. आणि विषय काय होतं माहिती आहे का, आता ही आता उन्हाळ्यात फक्त रानाची नुसती मेहनत करून ठेवायची आणि पावसाळ्याच्या तोंडावर मित्रांनो सगळं पुन्हा पेरून ठेवायचं. म्हणजे एक दोन पाऊस पडला का मग पुन्हा सगळं रानाला वापस आला मग पुन्हा सगळं मित्रांनो उगवतंय बरं का. असा विषय बघा. तर कसं आहे मग शेवट गावाकडचा लोक. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.